बैलांवर आधारित शेती, हरवत चाललेली परंपरा, संपते एक संस्कृती. नांगरणीची गोडी, बैलाच्या टापा आणि मातीचा सुगंध. कधीकाळी आपल्या शेतीच्या मुळात असलेलं हे चित्र आता हळूहळू काळाच्या पडद्याआड जातंय. आधुनिक यंत्रांचं आक्रमण झाल्यानंतर बैलांवर आधारित शेती नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. आपल्या प्रतिनिधीने याचा सखोल आढावा घेतलाय. कधीकाळी जिथे बैलाच्या पावलांनी शेतजमीन नांगरली जायची, तिथे आज डिझेलच्या गंधात ट्रॅक्टर फिरताना दिसतोय. पारंपरिक बैलशेती आज गावखेड्यातही दुर्मिळ होऊ लागली आहे. पूर्वी आमचं सगळं काम बैलांवरच चालायचं, पण आता खर्च वाढलाय आणि वेळ वाचवण्यासाठी ट्रॅक्टर लागतो. बैलांसाठी चारा देणं, त्यांचं आरोग्य राखणं हे शेतकऱ्यांना आर्थिक दृष्टिकोनातून अवघड जातंय. त्यामुळे अनेकांनी आपले बैल विकले, काहींनी त्यांना सोडून दिलं. बैलांवर आधारित शेती ही केवळ शेती नव्हती, ती एक सेंद्रिय पर्यावरणपूरक जीवनपद्धती होती. आज ती हरवत चालल्यामुळे जमिनीची पोत, मातीतील सजीवता यावर परिणाम होतोय. बैलशेती ही केवळ आर्थिक बाब नव्हती, ती संस्कृतीचा भाग होती. बैलपोळा, मांडव, देव्हारे हे सगळं लोप पावतंय. शेतकरी: आमचं पीक वेळेवर काढायचंय, बैलांनी ते शक्य नाही इतकं लवकर. पण यंत्र महाग आहेत, आम्ही कर्ज काढून ट्रॅक्टर घेतलाय. काही शेतकरी अजूनही बैलशेतीसोबत सेंद्रिय शेती करतात. त्यांनी या परंपरेला वाचवण्यासाठी प्रयत्न सुरू ठेवले आहेत. जर सरकारने बैलपालनासाठी अनुदान दिलं, देशी जातींचं संरक्षण केलं, तर बैलशेती पुन्हा एकदा शाश्वत पर्याय ठरू शकते. बैलांवर आधारित शेती ही केवळ उत्पादनाची पद्धत नव्हे, तर ती एक संस्कृती होती, जी आज हरवत चालली आहे. शाश्वत शेतीच्या मार्गावर परतायचं असेल, तर आपल्याला पुन्हा या पारंपरिक ज्ञानाकडे वळावं लागेल. vainganga News Live नेटवर्कसाठी मी शीतल जगताप, यवतमाळ.